नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचे न्यूज चॅनल ACT 20. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. आंध्र प्रदेशातील प्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिरात प्रसादाच्या लाडूमध्ये जनावरांची चरबी आणि माशांचे तेल असे मांसाहारी पदार्थ आढळून आल्याने सध्या देशात खळबळ माजली असून सर्व भक्तांचे मन दुखावले आहे. त्यांच्या भावनेला ठेस पोहोचली असून याचा निषेध करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर राजाबाजार येथील बालाजी मंदिरात भक्तांच्या उपस्थितीत आरती करण्यात आली. यावेळी माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे तसेच सुदर्शन न्यूज चॅनलचे संपादक सुरेश चव्हाणके यांच्यासह अनेक भाविकांची उपस्थिती होती. हर्सुल येथे धनगर समाजाच्या वतीने आरक्षणाच्या मागणीसाठी आज सकाळी 11 वाजता रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राज्याच्या अनेक ठिकाणी धनगरांच्या आरक्षणासाठी आंदोलन करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्येही आंदोलन करण्यात येत असल्याचं माध्यमांशी बोलताना समाजाच्या प्रतिनिधींनी सांगितलं.
बालाजी प्रभु शरण आपनो पत राखो शरण आया जी। हर हर लज राखो थारा भक्ता की। जय बोलो साधु लक्ष्मण बाला।
मांस पाया गया, आप क्या कहेंगे इसके बारे में?
तिरुपति बालाजी तिरुमला मंदिर में प्रसाद के साथ जो मिलावट की गई, षड्यंत्र पूर्वक वहाँ की शुद्धता शुचिता पर जो आघात किया गया, इसलिए पूरे देश भर में आज महाआरतियों का आयोजन किया गया था. हज़ारों जगह पर ये आरतियाँ हुई. उसी क्रम में आज छत्रपति संभाजी महाराज नगर में आरती का आयोजन किया गया था. मैं दिल्ली से यहाँ इसी कार्यक्रम के लिए आया हूँ और कल गंगापुर में जाने वाले हैं, उसमें भी इस मुद्दे को हम उठाएंगे. कुल मिलाकर हिंदू मूर्तियों को हथौड़े से तोड़ना और षड्यंत्रों से आस्था का आघात, ये एक ही चीज़ है. और इसलिए औरंगजेब ने मूर्ति तोड़कर जो पाप किया, उससे भी बड़ा पाप ये प्रसाद में मिलावट करके किया है. इसका हर हिंदू विरोध करे, ये हमारी अपील है.
सर, देश के अधिकतर मंदिर जो है राज्य सरकार के अधीन होते हैं, जो पैसा है वहाँ जाता है, उसको आप चुंगों से छुड़ाने का वक्त आया है.
बिल्कुल, ये हम तो कई वर्षों से ये कह रहे हैं और मैं तो स्वयं शिरडी का रहने वाला हूँ, इसलिए मंदिरों के धन का और ख़ास करके धन मतलब वो भक्तों का जो डोनेशन है उसका दुरुपयोग कैसे होता है सभी जगह हम देखते हैं. ये हिंदुओं को और भक्तों को देना चाहिए. जो भी जिस भगवान का भक्त है, मंदिर का व्यवस्थापन हो देखे, सरकार का ये काम नहीं है. सरकार मस्जिदें नहीं चलाती, चर्च नहीं चलाती, तो मंदिर क्यों चलाती है?
एमआईएम के सांसद पूर्व इम्तियाज जलील कल रामगिरी महाराज की अटक की मांग को लेकर और वक्फ बोर्ड का जो बिल है उसको रद्द करने की मांग को लेकर मुंबई जा रहे हैं, सर उस बारे में क्या कहेंगे आप?
ऐसे जहाँ जहाँ हो जाएंगे हम भी हिंदू लेके जाएंगे. सबसे पहला विरोध रामगिरी महाराज का गंगापुर में हुआ था, इसलिए जब कराड साहब ने कहा कि गंगापुर में कार्यक्रम है, मैं कश्मीर से आया हूँ स्पेशली, इसलिए कश्मीर का इलेक्शन छोड़ के, क्योंकि जहाँ पर भी संत का विरोध होगा, भगवे का विरोध होगा, और तो ये इस निमित्त विरोध करने वाले सामने आने ही चाहिए ना. एक साल पहले यही इम्तियाज़ जलील तो सर्वधर्म समभाव की बात करता था, भाईचारे की बात करता था, कहाँ गया भाईचारा?
इसी रामगिरी महाराज के जाकर चरण छूता था, अब क्यों नहीं छू रहे, आप क्यों विरोध कर रहे हैं? तो ये सब नंगे हो गए हैं, ये बिल से साफ बाहर आ रहे हैं और इसलिए ये जहाँ विरोध करेंगे वहाँ हिंदू भी करेंगे।
सर, क्या लगता है इसके?
जय बालाजी.
जय बालाजी. आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुदर्शन टीव्हीचे मालक संचालक श्री सुदर्शन टीव्हीचे मालक आणि संचालक श्री चव्हाणके साहेब आले, त्यांचं आपण स्वागत केलं आणि त्यांनी संपूर्ण देशवासियासाठी जे आव्हान केलं त्याचाच एक भाग म्हणून बऱ्याच मंदिरामध्ये आज आरत्या झालेल्या आहेत. संभाजीनगरवासियातर्फे मी त्यांचं स्वागत तर केलंच आहे, पण आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो, उद्या गंगापूरला ते जाणार आहेत. गंगापूरमध्ये सकल हिंदू जनजागृती समितीतर्फे शांतता मोर्चा आहे, त्यामध्ये सुद्धा सामील व्हावं आणि परत हिंदूंना एकत्र करण्यासाठी, जागं करण्यासाठी, आपण आपले मंदिरं सुरक्षित राहण्यासाठी, मंदिरातली पूजा चांगली होण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे. आणि मला खात्री आहे आपण हिंदुत्ववादी सकल एकत्र आले पाहिजे आणि पुढील ज्या ज्या
हर्सुल येथे धनगर समाजाच्या वतीने आरक्षणाच्या मागणीसाठी आज सकाळी 11 वाजता रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. राज्याच्या अनेक ठिकाणी धनगरांच्या आरक्षणासाठी आंदोलन करण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून छत्रपती संभाजीनगरमध्येही आंदोलन करण्यात येत असल्याचं माध्यमाशी बोलताना समाजाच्या प्रतिनिधींनी सांगितलं.
साहेब, आज आपण आपल्या काही मागण्यांना घेऊन त्यांनी रस्ता रोको केला, काय मागणी होत्या?
आमची जी मागणी आहे की धनगर समाजाला STमध्ये समावेश करण्यात यावी, अंमलबजावणी करावी म्हणून. आमचे जे बांधव आहे पंढरपूर, नेवासा आणि लातूर या तीन ठिकाणी एक 15 दिवसापासून बसलेले आहे, पण या सरकारचं त्याच्यावर लक्ष नाही. त्याचं लक्ष वेधण्यासाठी आणि आज लवकरात लवकर आमच्या समाजाची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर गावागावामध्ये, शहरामध्ये मेन मेन हायवे हे रस्ता रोको केला होता. आणि आज आम्ही हर्सुल येथे रस्ता रोको करून सरकारला <clears throat> जाब विचारला की जोपर्यंत तुम्ही आम्हाला धनगर समाजाला STमध्ये अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. येत्या 10 दिवसात त्यांनी ती त्याची अंमलबजावणी करावी, नसता हे येत्या विधानसभेला धनगर समाजाला गृहीत धरू नये.
आपल्याला असं वाटतंय का सरकार समाजाच्या तोंडाला प्रत्येक वेळेस पानच पुसतं, निवडणुकीपुरता फक्त उपयोग करून घेतो? काय वाटतं?
आतापर्यंत ते झालेलं आहे. आतापर्यंत जे बी सरकार आले असेल त्यांनी धनगर समाजाच्या तोंडाला पाणी पुसलेले आहे. परंतु झालं काय माहिती आहे का, ही जी महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बघता आजच्या घडीला आम्हाला थोडीशी आशा आहे की भाई यावेळेस धनगर
दादा, आज पुन्हा समाज रस्त्यावर उतरला, काय भूमिका?
आज धनगर समाज रस्त्यावर उतरायला कारणीभूत फक्त सरकार आहे. कारण गेली अनेक वर्षापासून ह्या महाराष्ट्रामध्ये सरकार कोणतंही असो, मग त्यावेळेस तो बीजेपीचं सरकार येईल, आज शिंदे सरकार आहे, त्यापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, प्रत्येक वेळेस निवडून येऊपर्यंत धनगर समाजाच्या आरक्षणाचा जो विषय आहे आम्ही मार्गी लावू असं खोटं आश्वासन देऊन आतापर्यंत धनगर समाजाला फक्त हातात गाजर देण्याचं काम ह्या ठिकाणच्या सत्ताधारी पक्षांनी केलेलं आहे. आज ह्या महाराष्ट्रामध्ये पंढरपूर या ठिकाणी मोठ्या ताकदीनिशी धनगर समाजाचा STमध्ये समावेश व्हावं यासाठी धनगर बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आज महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये, विविध तालुक्यामध्ये, विविध गावांमध्ये धनगर समाज आज रस्त्यावर उतरून त्यांना पाठिंबा म्हणून ह्या ठिकाणी रस्ता रोको करत आहे. तोच धागा धरून आज हरसूल या ठिकाणी समस्त धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आलेला आहे.
लवकरच महाराष्ट्र विधानसभेला सामोरे जाणार आहे. येत्या विधानसभेला समाजाचे काही वेगळा मार्ग बघायला मिळू शकतो?
निश्चितच या ठिकाणी शिंदे सरकार, फडणवीस सरकार यांनी जर ह्या 15 दिवसामध्ये जर GR काढून जर अंमलबजावणी जर नाही केली तर आपण या अगोदरचा इतिहास तपासून बघा, या ठिकाणी कोणताही पक्ष सत्तेत आला असेल तर ते धनगर समाजामुळे, कारण हा इतका मोठ्या ताकदीचा समाज आहे, यांनी जर ठरवलं तर हा कोणालाही सत्तेत बसू शकतो आणि जर धनगर समाजाने जर ठरवलं तर त्याची सत्ता सुद्धा घालू शकतो. म्हणून आत्ताच्या सरकारने विचार करावं, त्यांना जर सत्तेत जर राहायचं असेल तर धनगर समाजाच्या भावना त्यांनी समजून घ्यायला पाहिजे.
धन्यवाद दादा. आपलं नाव?
प्रभाकर बकले.
छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी सहकारी सोसायटीत झालेल्या सर्वसाधारण सभेत प्रचंड गोंधळ झाला. यावेळी सभासदांनी आक्रोश करत मंडपामध्ये एकत्र येऊन आपला रोष चेअरमन व संचालक मंडळ यांच्यावर व्यक्त केला. संस्थेचे दिवंगत संचालक गजानन पवार यांचा फोटो अहवाल पुस्तिकेत न टाकल्याबाबत तसेच अनेक त्रुटी असल्याने सभासद संतप्त झाले. चेअरमन विजय काळे यांनी सभासदांची माफी मागितल्यानंतर पुढे सर्वसाधारण सभा सुरू झाली.
तुम्ही ते पण विचारते ना प्रश्न प्रश्न शेतकरी माणूस येतोय, तुम्ही विचारते तर त्याला अहवाल तर वाचून द्या ना एकदा. अहवाल वाचून त्याच्या लक्षात येईल त्रुट्या काय आहे, अडचणी काय आहे, खरं काय खोटं काय, समोर काय चाललं, नाही समोर काय चाललं हे तर त्याच्या लक्षात येऊन द्या ना. तुम्हाला पाच लोकांना माहिती आहे म्हणजे बाकीच्याला माहित असं नाही ना. त्याला माहित होऊन द्या ना एकदा, त्याला प्रश्न विचारून द्या ना, असं नाही ना. सगळे विचारा प्रश्न, काही अडचण नाही आम्हाला, त्याचं नाही म्हणणं. पण अहवाल वाचल्याशिवाय सगळ्याच्या लक्षात येणार नाही. अहवाल वाचल्याशिवाय सगळ्याच्या लक्षात येणार नाही. एक वेळेस अहवाल वाचून द्या, सगळ्याला अधिकारी प्रश्न विचारता.
सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळतील. फक्त 5 मिनिटं शांत बसा.
हा प्रभू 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 इकडे आहे.
ऑडिट रिपोर्ट ऑडिट रिपोर्टचा हे बघा, अहवालामध्ये त्या ठिकाणी संस्थेचा ऑडिट हिशोब तपास त्याचा उल्लेख आहे.
आमच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं मी विनंती करतो, मी सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो, या अहवाल आधी थोडस वाचन करू द्या, त्याच्यात काय राहिलं आम्हाला कळू द्या ना.
ऑडिट रिपोर्टचा अहवाल आहे ना, अहवालामध्ये तेच असतो, संस्थेचा कोणता वर्ग मिळाला ऑडिट रिपोर्टमध्ये हेच असतं, वेगळं काही नाही. ऑडिट रिपोर्ट एकच असतो, तुम्हाला ऑडिट रिपोर्ट वाचायला मिळेल बस.
ऐका ना, तुम्ही त्यांना विरोध करा नंतर.
ही संस्था बरं का, सभा झाल्यानंतर सर्व सभासदांनी ऑडिट रिपोर्ट वाचण्यासाठी थांबावं. दिवसभर आपण संपूर्ण ऑडिट रिपोर्ट वाचन करू, वाचन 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 करू बस, तुम्ही चिंता नका करू.
अरे देतील ना ते, एका एका प्रश्नाचं उत्तर देतील ना.
ऑडिट रिपोर्ट वाचन
मला त्यांना प्रश्न करायचे, सगळ्या प्रश्नाचे उत्तर द्या का मागायचे. आता थांबा.
त्याला डर नाही, त्याला डर कसलीच नाहीये.
फक्त 10 मिनिटाचं काम आहे.
त्याला ऑडिटरचे
तुम्हाला तेच सांगितलं,
कुछ काला आहे, त्यामुळे ते नाही. तुम्हाला 10 वर्ष काम नाही, संस्था स्थापन झाली तेव्हापासून घ्या, आमचं काही म्हणणं नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. ऑडिट रिपोर्ट संस्थेमध्ये वाचण्यासाठी तुम्ही बद्दल आज सूचना त्यांनी केली होती, तुम्ही म्हटले होते येतो म्हणून, तुम्ही आले नाही संस्थेमध्ये. बरोबर बरोबर मागितलं भाऊ, नाही नाही वार्षिक अहवाल, वार्षिक हा
दुसरी गोष्ट ऐकून घ्या माझं, ऐकून घ्या.
अजिबात सगळं सगळं सांगितलं जाईल, सगळं सांगितलं जाईल, सगळं सांगितलं
तुम्ही म्हणता देता येत नाही, ऐकून घ्या.
मिळेल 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 मिळेल.
दिला का तुम्ही
सभा झाल्यानंतर तुम्हाला ऑडिट रिपोर्ट
उत्तर देऊ, चेअरमन उत्तर देईल, संचालक मंडळ उत्तर देईल, पण अहवाल वाचल्याशिवाय नाही.
तुमचा जो आरोप आहे, तुमचा जो आरोप आहे
तुम्ही सभा उधळायचा प्रयत्न करू नका, तुम्ही शांत मनात बसून घ्या.
विचारणारे सुद्धा शेतकरीच आहे.
अहवाल वाचल्याशिवाय सभा चालू होत नाही.
शेतकऱ्याचं नुकसान होत नाही, प्रश्न विचारणारा सुद्धा शेतकरीच आहे. तुम्ही असं जे म्हणताय की शेतकऱ्याचं नुकसान करू नका, प्रश्न विचारणारे सुद्धा शेतकरीच आहे. तुम्हाला ते सर्वसामान्य शेतकरी आहे आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देणं तुम्हाला बंधनकारक आहे. असं आवाज आणि दावडू मोठ्या आवाजात बोलून पण शेतकऱ्यांचा आवाज दाबू नका. हुकूम हा दमदाटीपणा बंद करा.
अहवालाची छपाई झाली होती. सदर अहवाल हा प्रत्येक शेतकऱ्याला पोच करण्याचं काम संस्थेचं होतं. संस्थेचा अहवाल.
यांना मी वारंवार पाठपुरावा केला, ऑडिट रिपोर्ट मला पाहिजे म्हणून. यांनी मला ऑडिट रिपोर्ट दिला नाही. आणि विशेष म्हणजे सहकार खात्याचे घरे साहेब मराठवाड्याचे बॉस होते, त्यांना आम्ही विचारपूस केली या गोष्टीबद्दल. यांनी मला काय सांगितलं, ऑडिट रिपोर्ट देता येत.
विरोध करणार आहे यांना, प्रत्येक गोष्टीला विरोध करणार, त्याला वाचू तर द्या ना. काय विरोधाला विरोध करायचा नुसता? अरे ऐका ना हो तुम्ही बस. हो तुम्ही मिळाले का? हो शिंदे सर, शिंदे सर तुम्ही मिळाले का यांना? यांना मिळाले तुम्ही? यांना मिळाले तुम्ही? यांना मिळाले तुम्ही? मग आमचा प्रश्न आहे का? आधी अहवाल वाचा तुम्ही,
बाकी सभासदांनी बोलू नये.
वाचा अहवाल, वाचा अहवाल वाचा ना.
मिळेल.
बाकीचा कोणता शेतकरी उभा आहे?
लेखी प्रश्नाचे उत्तर संपले नाही अजून, ऐकून घ्या. माझं ऑडिट रिपोर्ट काय ते सांगा तुम्ही.
ऑडिट रिपोर्ट आपल्याला वाचण्यासाठी उपलब्ध आहे.
वाचण्यासाठी नाही, तुम्ही दिले का बरं नाही ते सांगा मला.
वाचण्यासाठी संस्थेत उपलब्ध आहे.
वाचण्यासाठी नाही, तुमचे डीडीआर साहेब
खाली जागेवर जाऊन बसा, तुम्हाला उत्तर देतो. जागेवर जाऊन बसा.
कधी म्हणजे सभा संपली, कधी म्हणजे झालं.
तुम्हाला प्रश्नाचं उत्तर पाहिजे असेल तर जागेवर जाऊन बसा.
ऑडिट रिपोर्ट तुम्ही जाऊ शकता, अधिकार नाही थांबवायचा.
बघा. हा बघा, ऑडिट रिपोर्ट सर्व सभासद, तुम्हालाच नाही सगळ्यांसाठी संस्थेत मागच्या 10 वर्षाचे उपलब्ध आहे वाचण्यासाठी.
घाट्यात चाललेल्या याचं अभिनंदनाचा ठराव
ठीक आहे, तुम्हाला ऑडिट रिपोर्ट लागतो, ऑडिट रिपोर्टची झेरॉक्स सेक्रेटरी साहेबांना देऊन टाका.
शिवाय
तुम्ही व्याजासहित रक्कम देणार का? राजकारण करू राहिले का तुम्ही हेतू पुरस्कार? आतापर्यंत संस्थेने किती लोकांचे शेअर रिटर्न केले बापूच्या काळात? तुम्ही हेतू पुरस्कार काढू राहिले का?
सचिव साहेबांना माझं म्हणणं आहे की या अगोदरचे महेश सदस्य होते.
तुम्ही मागच्या सभेला खर्च करणार
या अगोदरचे महेश सदस्य होते, त्यांचे शेअर्स आपण तात्काळ द्यायचो. हे मंजूर आहे का तुम्हाला? आता जे महेश सदस्य आहे, तुम्ही या ठिकाणी जाणीवपूर्वक
हे उभा सभासद जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत बाकी
नाहीये.
हा, सगळे बसून घ्या. आणि बघा, मागच्या जेवढ्या शिबोरी जाऊ नका, जेवढ्या शिबोरी जाऊ नका.
या शेतकऱ्याचं
जय सेवालाल बहुजन विकास पार्टीची विचारमंथन बैठक नुकतीच झाली. यावेळी बोलताना अध्यक्ष श्रीराम जाधव म्हणाले की या बैठकीत सामाजिक, आर्थिक आणि राजकीय विषयांवर चर्चा झाली. गोरबंजारा समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावी ही प्रमुख मागणी आहे. त्यासाठी भविष्यात आंदोलन करण्यात येईल असेही ते म्हणाले.
बऱ्याच मागण्या करण्यात आल्या. पत्रकार बंधूंनो, तर मी तुम्हाला माझा परिचय करून देतो. मी स्वतः श्रीराम जाधव, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष जय सेवालाल बहुजन विकास पार्टी. आमचा आज इथे सकल गोर बंजारा समाज व जय सेवालाल बहुजन विकास पार्टीच्या वतीने विचारमंथन बैठक आयोजित करण्यात आली होती. तर वेगवेगळ्या विचार ते विषयवार मुद्दे मांडण्यात आले होते. सामाजिक आहे, आर्थिक आहे, राजकीय आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही कव्हर झालेत त्याच्यामध्ये. आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या वक्त्याची इथं भाषणे झालीत आणि त्याबाबत सगळ्यांनी विचार मांडलेत. तर पहिला मुद्दा जो होता आमचा, बंजारा समाजाला ST या प्रवर्गात समावेश करण्यात यावे केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून जे काही असेल. तर यामध्ये बाकीचे जे काही स्टेट्स आहेत आमच्या याच्यामध्ये तेलंगणा आहे, आंध्रा आहे, कर्नाटक आहे, या वेगवेगळ्या राज्यामध्ये, बऱ्याचशा राज्यामध्ये, मॅक्झिमम भारतामध्ये जे काही राज्य आहेत स्टेट लेवलचे मध्ये बंजारा समाज हा या काही स्टेटमध्ये STमध्ये आहे. जसं की आंध्रा आणि तेलंगणामध्ये STमध्ये आहे, कर्नाटकमध्ये SCमध्ये आहे. अशा बऱ्याचशा स्टेटमध्ये SC आणि STमध्ये हा प्रवर्ग मोडतो STमध्ये, अनुसूचित जमातीमध्ये. तर आमची मागणी आहे की महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला, सर्व जो काही सकल बंजारा समाज आहे महाराष्ट्रामध्ये, या समाजास ST या प्रवर्गात अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात यावं असं आम्ही केंद्र सरकार व राज्य सरकारना मागणी केलेली आहे. आणि त्या अनुषंगाने आमचे निवेदनं वगैरे राष्ट्रपती, प्राईम मिनिस्टर आणि बाकी सर्व खासदार, आमदार यांना आम्ही निवेदनं देत आहोत पार्टीच्या वतीनं. पार्टीच्या वतीनं ते आम्ही सगळे निवेदन वगैरे केलेली आहेत आमचे आणि त्या अनुषंगाने आमचे प्रयत्न चालू आहेत. तर पुन्हा याच्यामध्ये एक दुसरा मुद्दा असा आमचा होता की OBC जो समाज आहे, सर्व OBC समाज जे की आपण 70% म्हणतो, मॅक्झिमम समाज आहे, पण ज्यावेळेस निवडणुका वगैरे होतात त्या लोकसभाच्या किंवा विधानसभेच्या, हा समाज सगळा विखुरला जातो. त्याच्यामध्ये हा बंजारा समाज पण येतो. मग विखुरला गेल्यामुळे 70-75% समाज असूनही OBC यांच्या जागा काहीच येत नाही. दुसरा समाज कुठला तरी निवडून येतो आणि त्याच्यावर ते मजा मारता येतं सध्या. हा, तसं एकजूट करण्यासाठी, OBCला एकजूट करण्यासाठी याची जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे आणि याचं प्रबोधन व्हायला पाहिजे OBC, सर्व OBCचं, जे काही OBC आहेत समाजामध्ये आपल्या प्रवर्ग, तो OBC समाजाचं प्रबोधन व्हायला पाहिजे. त्या अनुषंगाने सगळे एकत्र यायला पाहिजे हे लोक आणि एकत्र आले तरच आपण 70% OBC जे म्हणतो ते काहीतरी या निवडणुकामध्ये हे करतील, काहीतरी वेगळा क्रांती घडवून आणतील. ही क्रांती घडवून आणण्याकरता आम्ही आता स्टेट लेवलला किंवा मोठमोठे मोर्चे काढून याचं आम्ही प्रबोधन करणार आहोत आणि OBCचं आणि बाकी सर्व समाजाचं याच्यामध्ये OBC
तुमच्या भटक्या विमुक्तमध्ये काही लोकांनी बोगस प्रमाणपत्र घेतलेली आहे.
हा, ते आहे.
तर ते बोगस खूप झालेले आहे, त्याच्याबद्दल?
विशेषतः याच्यामध्ये आज विषय होता आमचा, जे काही राजपूत भामटा आहे, जो बोगस राजपूत भामटा आहे, मूळचा राजपूत भामटा खूप कमी लोक आहेत. पण काय झालंय, राजपूत भामटा म्हणून सरकारी दरबारी आपले जे महाराष्ट्र शासनाकडून या महाराष्ट्रात जे काही समाज कल्याण विभाग आहे, ते सर्रास त्यांना रेव्हेन्यू डिपार्टमेंट आहे, हा सर्टिफिकेट येतं, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळतात त्यांना, लाखोनी सर्टिफिकेट काढलेले आहे. जसं आपल्या मराठा समाजामध्ये आता OBC काहीतरी टाकलं आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी, हा काही EW हा, ऐका ना, मराठा समाजामध्ये हा तर ओबीसीचे काही 56 का 57 58 लाख हे इश्यू झाले ओबीसी सर्टिफिकेट काही नाही करता, आणि तिथे सुप्रीम कोर्टामध्ये ते बरखास्त झालेलं आहे सगळं, ओबीसीमध्ये घेऊ नका म्हणून. तर यांच्या लेवलचं जे राजकारण आहे हे राजकारण हे चालवत आहेत. हे सरकारी अधिकाऱ्यांना सांगतायत की इतके सर्टिफिकेट गेले आमचे, असं झालं तसं झालं. आणि अजूनही जरांगे पाटलाचं चालूच आहे की आम्हाला ओबीसी प्रवर्गातून घ्या. तर आमची मागणी ही राहणार आहे आजच्या याच्यामध्ये व्यास आमच्या याचा पार्टीचा पण आहे, या सकल गोरबंजारा समाजाच्या वतीने आणि आमच्या जय सेवालाल भुजंगा पार्टीच्या वतीने मागणी होती की मराठा समाजाला ओबीसीमध्ये घेऊ नका, आणि ते जरांगे पाटलाची मागणी आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांना 10-15% काय जे द्यायचे तुम्हाला वेगळा प्रवर्ग करून वेगळा ताट करून त्यांना त्यांचं रिझर्वेशन द्या. सेंट्रल गव्हर्नमेंटने आणि राज्य सरकारने याच्यामध्ये त्वरित हालचाली करून कारवाई करून यांना मराठ्यांना रिझर्वेशन मिळवून द्यायला पाहिजे. याच्यामध्ये आमचं कुठलंही दुमत राहणार नाही.
बंजारा विकास पार्टीकडून जी समजा आता विधानसभा येणारी आहे, या पार्टीकडून काही उमेदवार उभे करणार आहे का?
हो, या पार्टीकडून आम्ही 70 ते 80 उमेदवार विधानसभेचे आम्ही मी स्वतः तिकीट देऊन त्यांना 70 ते 80 कॅन्डिडेट आम्ही उभे करणार आहोत विधानसभेला. जर युती झालीच उद्धव बाळासाहेब ठाकरे याचे महाविकास आघाडीशी तर चांगलंच आहे.
तुमची चर्चा चालू आहे त्यांच्यासोबत?
चालू आहे, चालू आहे, चर्चा चालू आहे. अजून ते आमचं फायनल झालेलं नाही आहे. हां, जसं प्रकाश आंबेडकरची चर्चा होते आणि नंतर सगळं फिसकटून जातं काम, तसं <laughs> अजून आमचं काही झालेलं नाही आहे. आणि झाले तर आम्ही सांगोपांग चर्चा करून आम्हाला किती ते विधानसभेच्या जागा देतात हां याच्यावर ते डिपेंड राहणार आहे. तरी पण त्यांनी समजा आम्हाला नाही आम्ही जे सांगू समजा 5-25 लोकांचे आम्हाला द्या तिकीट तुमच्या ह्याच्यावर वेगवेगळ्या राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि दुसरं कोणता आहे त्यामध्ये काँग्रेस यांनी जर आम्हाला आमच्या मनासारख्या तिकीट वगैरे दिलं नाही, हा मित्रपक्ष म्हणून आम्ही राहू त्यांच्यासोबत, पण आमच्या मनासारखं ते काम व्हायला पाहिजे, आम्हाला त्यांनी समावेश करून घ्यायला पाहिजे तरच ठीक आहे, नाहीतर आम्ही 70 ते 80 जागा या महाराष्ट्रात लढवणार आहोत आमच्या पक्षाकडून.
नाही जाणार. एकला चलोची भूमिका आहे तुमची? चालेल, धन्यवाद.
विटा तालुका कन्नड येथील शासकीय गायरान जमीन व वन जमीन गट नंबर 35 व 122 वर होत असलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेला बहुजन रिपब्लिकन सोसायटी पक्षातर्फे विरोध करण्यात येत असून याबाबत कन्नड तहसीलदार यांना वेळोवेळी निवेदन देऊनही काही फायदा झाला नसल्याने आजपासून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आलं आहे. जिल्हाध्यक्ष बी एस शिंगारे यांनी आमच्या प्रतिनिधींशी या संबंधाने बातचीत केली.
आपण उपोषणाला बसले, काय मागणं आहे आपल्या?
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या वतीने या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आमच्या प्रमुख मागण्या अशा की जे दुधाड गाव आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्या दुधाड गावामध्ये मच्छिंद्र शिंदे हे भूमिहीन आहेत. या गायरानधारकाच्या नावावर सातबारा करण्यात यावा. तसेच कन्नड तालुक्यामध्ये विटा या गावामध्ये
भूमिहीन गायरानधारक भगवान ठोकळ, अर्जुन खरात हे भूमिहीन आहेत. यांनी गायरान जमीन या ठिकाणी अनेक वर्षापासून कसतात व त्या ठिकाणी आपल्या उदरनिर्वाह त्या जमिनीवर करत असतात. परंतु जिल्हाधिकारी कार्यालयाने 2022मध्ये एक GR या ठिकाणी काढला आहे की जी जमीन आहे ती जमीन ही सौर प्रकल्प ऊर्जासाठी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ती महावितरणला ती जमीन देण्यात आली. आमची या ठिकाणी अशी मागणी आहे की जी महावितरणला ही जमीन या ठिकाणी देण्यात आलेली जमीन या ठिकाणी जो सौर प्रकल्प ऊर्जा या ठिकाणी चालू आहे तो सौर प्रकल्प ऊर्जा प्रकल्प या ठिकाणी तत्काळ बंद करण्यात यावा आणि ज्या भूमिहीनांचं, ज्या गायरानधारकांचं ज्या सौर प्रकल्प ऊर्जामुळे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची पिकाची नुकसान भरपाई त्या भूमिहीनांना या ठिकाणी देण्यात यावी. या प्रमुख मागण्या आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घेऊन बसलेलो आहोत.
तुमच्या याच्या अगोदर काही पत्रव्यवहार केले का तुम्ही तहसीलदाराला याला?
याच्या अगोदर आम्ही प्रत्येक ठिकाणी अन्नत्याग आंदोलन केलं असेल. गेल्या 23/8/2024 रोजी विभागीय आयुक्त कार्यालयावर आम्ही असंख्य शेकडो हजारो गायरानधारकांचा मोर्चा 23 तारखेला आम्ही विभागीय आयुक्त कार्यालयावर काढला होता. परंतु शासन प्रशासन एकीकडे एक तू कर मारल्यासारखं मी करतो रडल्यासारखं ज्यांनी धनधानग्यासोबत जी हातमिळवणी केलेली आहे ती हातमिळवणी कुठेतरी थांबली पाहिजे. जो गोरगरीब समाज या ठिकाणी आपली उपजीविका भागवण्यासाठी जी जमीन या ठिकाणी जी जमीन नापीक होती, जी जमीन त्या ठिकाणी सुपीक या ठिकाणी केली, त्या जमिनीवर त्यांची उपजीविका या ठिकाणी भागवतात. त्यांच्या मुलाबाळाचं शिक्षण या जमिनीवर या ठिकाणी केलं जातं आणि या ठिकाणी ही जमीन शासन या गोरगरिबाच्या हातातून काढून त्या धनधानग्याच्या घशात घालण्याचं काम या ठिकाणी शासन करत आहे.
शासन अन्याय करतोय असं तुमचं ठाम मत आहे?
शासन अन्याय करत आहे आणि शासनाला आम्हाला या ठिकाणी ठणकावून सांगायचं आहे, जोपर्यंत अन्याय सहन होत आहे तोपर्यंत आम्ही अन्याय सहन करायला तयार आहे, परंतु ज्यावेळेस अन्यायाचा जर उद्रेक झाला तर आम्ही शासनाला या ठिकाणी खूप त्या मागात पडेल.
धन्यवाद. तुमचं नाव?
मी Vijay Shingare, Bahujan Republican Social Party जिल्हा प्रमुख.
महाराजा अग्रसेन यांची 5138वी जयंती 3 ऑक्टोबर रोजी साजरी होत आहे. अग्रवाल युवा मंचच्या वतीने या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दरवर्षी अग्रसेन जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात येते, ती याही वर्षी काढण्यात येणार असल्याचं श्लोक बगडिया आणि केतन धनावंत यांनी सांगितलं.
प्लीज बाहर जा सकते हैं क्या? सर्कल में कोई बच्चा नहीं चाहिए मुझे. सर्कल में कोई बच्चा नहीं चाहिए. ओके, तो shall we start?
माझं नाव श्लोक मनोज बगडिया आहे. मी सध्याला सहसचिव आहे अग्रवाल युवा मंचमध्ये. आमची जी जयंती आहे 3 तारखेला, त्यानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम ठेवलेले आहे. कालच आमचा टर्फ हे टुर्नामेंट झाला 7 साईडचा, त्यामध्ये 16 मेन्स टीम होती 7-7 प्लेयरांची. त्याच्यामध्ये आम्ही वुमन्स क्रिकेट पण ठेवलं होतं, त्याच्यामध्ये पण 11 टीम होती. ते दोघी मिळून आता बघितलं आपण तर 28 टीम होती आणि मुलांची पण 4 टीम होती. आणि त्याच्यामध्ये आम्ही 60+ ते जे आपले वडील आहे किंवा जे आजोबा आहे आपले, त्यांच्यासाठी पण आपण एक ठेवलेला होता मॅच, त्याच्यामध्ये पण 4 टीम होती. त्यांनी पण खूप आनंदाने ते खेळ खेळलं. ते जे झालं आपलं 20 तारखेला झालेलं आहे आणि ते बॅकवर्ड एरियामध्ये झालेलं आहे. यानंतर आज आमचं जे होता बॅडमिंटन टेबल टेनिस झालेला आहे, ते पण बॅकवर्ड एरियामध्ये होता. त्याच्यामध्ये वेगवेगळं 16 वर्षपासून ते 60 वर्षापासून सगळ्यांसाठी होतं ते पण. आणि नंतर आता कमिंग फ्रायडेला पिच your idea. आता बिझनेस आयडिया खूप लोकांकडे असते पण ते व्यक्त करू शकत नाही. आम्ही काय इन्व्हेस्टर आणणार आहात, त्याच्यामध्ये ते आयडिया पिच करणार आपली आणि इन्व्हेस्टर जे आहे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणार आयडियामध्ये, ज्यांना ते चांगलं वाटेल त्या हिशोबाने आपण नंतर त्यामध्ये इन्व्हेस्ट करून त्याला बिझनेसला प्रोत्साहन देणार आहोत. त्यानंतर मुलांसाठी खूप वेगवेगळे कार्यक्रम ठेवले आहे. ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवलेली आहे आपण. त्यानंतर आपण 3 पहिया सायकल रेस ठेवलेले आहे. त्यानंतर मेमरी गेम आहे आपल्याकडे, एक स्पेल बी म्हणून गेम आहे ज्याच्यामध्ये आपण स्पेलिंग सांगतो फक्त ओरली आणि मुलांना जे आहे ते स्पेलिंग लिहावं लागते, तर ते स्पेल बी म्हणून एक कार्यक्रम आहे, ते पण आपण ठेवलेलं आहे मुलांसाठी. एक MUN म्हणून असतं, मॉडेल युनायटेड नेशन्स म्हणून, ते आपण स्कूलमध्ये बघतो. त्यामध्ये काय वेगवेगळे स्टेट्स म्हणा किंवा कंट्रीज ते आपण त्याच्यामध्ये एकत्र आणून सगळ्या मुलांना ते कंट्रीमध्ये काय प्रॉब्लेम आहे कसं सॉल्व्ह करू शकतो असं आपलं जे ॲक्च्युअलमध्ये नेशन्समध्ये डिस्कशन होतो, त्याच्यामुळे एक मॉक सेशन आपण इकडे आयोजित केलेलं आहे. तर वेगवेगळे जे स्कूलचे विद्यार्थी आहे त्याच्यामध्ये भाग घेणार आहे आणि ते डिफरंट डिफरंट इश्यूज जे आहे आपल्याकडे भारतामध्ये म्हणा, स्टेटमध्ये किंवा नेशन्समध्ये ते डिस्कस करणार आहे तिकडे. त्यानंतर ग्रुप कॉम्पिटिशन आम्ही ठेवलेलं आहे. एक ग्रुप डिस्कशन जे पार्ट असतं ते लोकांमध्ये काय सेल्फ अवेअरनेस म्हणा, नॉलेज म्हणा किंवा डेअरिंग म्हणा, त्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आता जे आपल्याकडे विद्यार्थी आहे
सध्या हा वर्ष म्हणजे अग्रसेन महाराजांचं 5148वा जयंती आहे. तर 3 तारखेला घटस्थापनेच्या दिवशी अग्रसेन जयंती असते. तर या निमित्त आपण वेगवेगळे प्रोग्राम ठेवतो. त्याच्यात गरबा वर्कशॉप हे आपण समाजासाठी फ्री वर्कशॉप ठेवतो आणि याच्यात नाही पण म्हटलं तर 100 ते 150 उपस्थिती असते लेडीजची. आणि यानंतर 3 तास कपल एंट्री आहे, त्याच्यात पण सध्या 100 एंट्री आलेली आहे, म्हणजे ते 200 लोक आहे. हे फक्त एक दिवसासाठी असतं. आणि नंतर अग्रसेन भवनमध्ये 7 आणि 8 तारखेला हे कॉम्पिटिशन असते गरबासाठी, ते फक्त अग्रवाल समाजासाठी असते.
म्हणजे?
विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळं आहे.
हा, त्याच्यात म्हणजे बिझनेस आयडिया असते, स्टेज शो असतात, डान्स शो असतात, असे वेगवेगळे आहे.
आयडिया आहे, मेमरी गेम आहे.
पूर्ण नाव सांगा सर.
तर माझं नाव केतन कैलास धन्नावत.
आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत राहा ACT 20 news. नमस्कार.